आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून गोकुळमध्ये ज्या पद्धतीनं नाट्यमय घडामोडी घडत आहेत, म्हणजे कार्यकाळ संपला असताना सुद्धा arun dongale यांनी राजीनामा न देणं आणि राजीनामा न देण्याचं कारण शिंदे आणि फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार आपण राजीनामा देणार नसल्याचं arun dongale यांनी सांगितलेलं आपण पाहिलेलं आहे. आणि यामध्ये चर्चेचा भाग हा होतो, मुख्य विषय हा होतो की राज्य पातळीवरील नेत्यांनी गोकुळमध्ये लक्ष का घातले आणि हाच कोल्हापूरवासियांसाठी मोठा चर्चेचा विषय बनलेला आहे की एक सहकारी संस्था आणि या सहकारी संस्थेमध्ये राज्य पातळीवर नेत्यांनी लक्ष घालण्याचं कारण काय? आता शिंदे आणि फडणवीस यांनी लक्ष घालण्याचं कारण एक नसून अनेक आहेत. कारणे आपण पाहायला गेली तर अनेक कारणे यामागे दडलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने कारण जे आहे ते गोकुळमध्ये जी सत्ता आहे, खरं तर एकाच पक्षाचे लोक जे आहेत ते या गोकुळमध्ये नाहीत, विविध पक्षाचे लोक आहेत. जरी सत्ता जरी hasan mushrif आणि satej patil यांच्याकडे असली, म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता गोकुळमध्ये असं जरी पाहिलं जात असलं तरी विविध पक्षाचे लोक जे आहेत ते यामध्ये सहभागी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे पक्षीय राजकारण जे आहे ते चाललं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत अनेक कारणं यामध्ये आहेत. त्यामध्ये जी सत्ता आहे ती आता राज्यामध्ये महायुतीची आहे आणि प्रामुख्याने आगामी काळात जी गोकुळची निवडणूक होणार आहे वर्षभरामध्ये ती डोळ्यासमोर ठेवून ह्या सगळ्या खेळी चाललेल्या आपल्याला राजकीय खेळी ज्या आहेत त्या घडामोडी ज्या आहेत किंवा ह्या जोडण्या ज्या आहेत त्या चाललेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीतच कुठंतरी satej patil यांना गोकुळमधून कशा पद्धतीनं बाजूला करता येईल हे हे एक लक्ष जे आहे ते लक्ष यामध्ये प्रामुख्याने असू शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्या दृष्टिकोनातून गोकुळ जे आहे हे ही सहकारी संस्था जी आहे ह्या गोकुळाला खूप महत्त्व असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून गोकुळमध्ये आपलाच अध्यक्ष असला पाहिजे. ह्या सगळ्या निवडणुका, आगामी निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये जोडण्या लावायला किंवा व्यूहरचना रचायला, रणनीती रचायला हे सगळ्या गोष्टी सोप्या जातील हा एक उद्देश आहे. महापालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि ह्या सगळ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपलाच महायुतीचा अध्यक्ष असला पाहिजे ही एक धारणा जी आहे ही धारणा या महायुतीच्या नेत्यांची आहे आणि त्यामुळेच arun dongale यांना अशा पद्धतीचं वरिष्ठ पातळीवर आदेश जे आहेत ते आदेश आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतरचा भाग असा आहे की जे prakash abitkar, sanjay mandlik हे जे आहेत ते एकंदरीत एकनाथ शिंदे या शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आपल्याला मा एक sanjay mandlik जे आहेत ते माजी खासदार आहेत, तर पालकमंत्री prakash abitkar आणि हे ह्यांना नेमकं काय करायचं आहे तर ह्यांना कदाचित असाही उद्देश असू शकतो की एक जो उट्टे काढणे असं म्हणतो की विधानसभा आणि लोकसभा, कारण आता निर्णायक भूमिका जी आहे, निर्णायक मत जे आहे या यांच्या मताला सुद्धा खूप महत्त्व आहे. नरके असो, आबिटकर असोत किंवा मंडलिक असोत, यांच्या मताला सुद्धा खूप महत्त्व आलेलं आहे आता या सध्याच्या गोकुळच्या राजकीय घडामोडीमध्ये. आणि त्यामुळे एकंदरीत एक जी खंत आहे विधानसभेच्या निवडणुकीची किंवा लोकसभेच्या निवडणुकीची, त्या निमित्ताने उट्टे काढणे म्हणजे सतेज पाटलांच्यावर एक उलटा डाव खेळण्याचा जो प्रकार आहे तो सुद्धा असू शकतो, उट्टे काढण्याचा एक प्रकार असू शकतो, त्यामागे सुद्धा एक धारणा असू शकते, हा एक उद्देश आहे. आणि त्याचबरोबर ह्या ज्या अशा पद्धतीच्या ज्या घडामोडी घडत आहेत, एकंदरीतच अजित पवार यांनी सांगितलेलं होतं की जे गोकुळमध्ये ज्या पद्धतीचं म्हणजे दोन वर्षाचा अध्यक्ष विश्वास पाटील होते, त्याच्यानंतर arun dongale, आणि जे चाललंय ते अशाच पद्धतीचं पुढं चालू दे अशा पद्धतीची सूचना जी आहे ती अजित पवार यांनी दिलेली होती. पण याच्या उलट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी अरुण डोंगळेंना जे ज्या पद्धतीचे आदेश दिलेले आहेत, हे सगळ्या गोष्टींचा विचार करता आगामी काळात गोकुळचं जे राजकारण आहे ते तापण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याचबरोबर जर अविश्वासाचा ठराव जर मांडला गेला तर एकंदरीतच जे बलाबल आहे महायुतीचं आणि महाविकास आघाडीचं आणि मुश्रीफ समर्थकांचं, याचा विचार करून महाडिकसुद्धा आपल्या जोडण्या लावण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण ज्या पद्धतीनं dhananjay mahadik यांनी सांगितलेलं आहे काल पत्रकार परिषदेमध्ये की महायुतीचा अध्यक्ष असला पाहिजे, या त्यांच्या किंवा अदृश्य शक्तीचा हात राज्यातील असल्याचंही त्यांनी सुतोवाच केलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता ज्या पद्धतीचं जे राजकारण घडत आहे त्यानंतरच्या घडामोडीमध्ये सर्व संचालक आपण आम्ही एक आहोत अशा पद्धतीचं जरी काल पत्रक काढलेलं असलं तरीसुद्धा शिंदे आणि फडणवीस हे काय सूचना देतात आणि कशा पद्धतीचा निर्णय गोकुळच्या ज्या घडामोडी आहेत त्याबाबत घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीतच या सगळ्या घडामोडीचा विचार करायला गेलं तर कुठेतरी सतेज पाटील यांना गोकुळपासून दूर ठेवणं, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे आगामी निवडणुका आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून आणि सत्तेत महायुती सत्तेत असल्यामुळं काल डोंगळे यांनी एक विधान केलं होतं की राज्यामध्ये महायुती सत्तेत आहे आणि त्यांच्या मदतीशिवाय गोकुळचा विकास, गोकुळची डेव्हलपमेंट किंवा सरकारच्या मदतीशिवाय आपल्याला पुढं जाता येत नाही असं arun dongale म्हणाले होते. आणि त्यामुळे एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता sanjay mandlik, prakash abitkar, dhananjay mahadik हे सगळी महायुतीचे जे नेते आहेत ते एकवटलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे कालच भाजपचे जिल्हाध्यक्ष जे आहेत नाथाजी पाटील यांनी एक विधान केलं होतं की महायुतीला बांधील राहून मुश्रीफांनी काय केलं पाहिजे की महायुतीच्या निर्णयाप्रमाणे त्यांनी राहिलं पाहिजे किंवा बांधील महायुतीचा एक घटक hasan mushrif आहेत आणि त्या पद्धतीने त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, अशा पद्धतीचं विधान जे आहे ते नाथाजी पाटील यांनी केलं होतं. आणि त्यामुळेच नाईलाजाने hasan mushrif यांना सतेज पाटलांबरोबर फारकत घ्यावी लागते का? आगामी काळात जो वरिष्ठांकडून आदेश येईल तो पाळावा लागतो का आणि वरिष्ठांचा नेमका आदेश काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंथन NEWS, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.